भुसावळ शहरामध्ये एक रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये ज्या कुशल आणि अकुशल दोन्ही प्रकारचे कामगार आहेत, त्यांच्यासाठी या मेळाव्याचे आयोजन आहे. मी जळगाव जिल्ह्याचे आणि विशेषतः भुसावळ शहराचे सगळे जो आपले तरुण जो कामगार आहेत, त्या सगळ्या लोकांना विनंती करतो की आपण या जॉब फेअरमध्ये, या रोजगार मेळाव्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला जो CV आहे, बायोडेटा आहे, त्या घेऊन आपण या जॉब फेअरमध्ये जाऊन आपण रोजगार घेण्याचा प्रयत्न करावा. गरिबी मुक्ती आणि बेरोजगारी मुक्ती या दोनों जो प्रयत्न जळगावच्या प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे, या प्रश्नाला मार्गे लावण्यासाठी या जॉब फेअरचा फार मोठा योगदान राहणार आहे. मी जळगाव जिल्ह्याच्या सगळे नागरिकांना विनंती करतो की या रोजगार मेळाव्यामध्ये, 22 फरवरी 2025 या दिवसच्या रोजगार मेळाव्यामध्ये आपण नक्की